सांगली एल सी बीचे प्रभारी पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांना महासंचालक सन्मानचिन्ह जाहीर. महाराष्ट्र दिनाच्या पार्श्वभूमीवर राज्यातील पोलीस अधिकारी आणि अंमलदार उत्तम कामगिरीसह उल्लेखनीय आणि प्रशंसनीय सेवेबद्दल पोलीस महासंचालकांचे सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र जाहीर करण्यात आलेले आहे. राज्य पोलीस दलात एकोणीस वर्ष सेवा बजावणारे आणि सध्याचे सांगली एल सी बीचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनाही हे सन्मानचिन्ह जाहीर करण्यात आलेले आहे. राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांच्या सहीने सन्मानचिन्ह प्राप्त अधिकारी आणि अंमलदार यांची नावे जाहीर करण्यात आली. सांगली पोलीस दलातील स्थानिक गुन्हे अन्वेषणचे सतीश शिंदे यांच्यासह तुर्ची प्रशिक्षण केंद्रातील निरीक्षक सुजय घाटगे तसेच नुकतेच जिल्ह्यातून बदली झालेले निरीक्षक अभिजित देशमुख यांच्यासह फौजदार अनिल सूर्यवंशी, शरद माने, महेश जाधव, हवालदार सागर लवटे, संजय माने, राजेंद्र पाटील, पोलीस नाईक संदीप नलवडे या दहा जणांना पोलीस महासंचालकांचे सन्मानचिन्ह जाहीर झालेले आहे.